मम्मी, आत्याचा फोन आलाय. मम्मी मम्मी, आत्याचा फोन आलाय, आता येणार आहे.
कशाला यायला लागली ग तुझी आत्या? जवा तवा येते ना आमच्यात भांडणच लावून जाते बघ. आता ही जाऊस तर बाई ताप आहे.
मम्मी, ही धर मोबाईल, आत्या आली वाटतं, मी दरवाजा खोलवते.
जा.
ती आली वाट.
परे, काय करते ग?
काय? काय नाही.
बरी आहेस का?
हा.
मम्मी कुठे? थांब मला बसू दे.
मम्मी हाय. बर.
बरी आहेस का परे?
होय ग आत्या, मम्मी तुझं नाव काढलं की चिडतीच.
हम्म, तुझी आई तशीच आहे चिडकी, तिला माणसंच खपत नाहीत.
कधी आला होताय?
दहा तास झालं येऊन मला. परीने सांगितलं नाही का मी येणार होते म्हणून? ती जाऊ दे, हिथले इथं आवाज पण येणार आहे आम्ही बोललेला, तरी सुद्धा बाहेर आहे ना तू.
काय आत्या, दहा तास झाले म्हणतेस तू आणि पाचच मिनिटं तर झालेत.
अगं तशी म्हणायची पद्धत असती, तुला नाही माहिती तुझ्या आईच्या खोडी.
अहो ताई, मला काम असते ती, तुमच्यासारखं नाही का बी उठलं सुटलं निघालं भावाकडे वरतोंड करून. पोरगी रडायला लागली, बघते मी कुठे आहे ती. I I
परे, तुझी आई लय चुरचुर करती ग.
अगं आत्या, तुला नाही ग, पप्पाला बी तसंच चुरू चुरू बोलती.
मग काय म्हणतोय पाऊस पाणी?
आमच्याकडे काय म्हणायचंय पाऊस पाणी? आमच्या इकडच्या पावसाला काय तोंडबिंड हायवे बोलायला.
तायडे, कवा आली ग?
कवा आली? येऊन जमाना झाला मला. एवढ्या उन्हातानाची मी आले, तुझ्या बायकोने साधं पाणी सुद्धा विचारलं नाही मला. अरे कसलं कडक ऊन आहे, मरायची मी एवढ्या उन्हातानाची.
का ग, तो माझ्या बहिणीला पाणी बिनी विचारलंच नाही का?
अहो आले आले तर विचारलंय की तुमच्या बहिणीला की पाऊस पाणी कसं आहे म्हणून.
अगं येड्या डोक्याचे, पावसाच्या पाण्याचं नाही विचारायचं, प्यायच्या पाण्याचं विचारायचंय त्याला, पाणी बिनी प्यायचं का?
अहो कारभारी, तुमच्या बहिणीच्या इकडे इतका पाऊस पडलाय, मग पाणी ढोसून आले असते न की.
अं, ताई कसं काय येणं केलं ग?
कस काय येणं केलं? माझ्या बापाचं घर आहे, मी कवा पण येईन. तू कोण रे विचारणारा मला? हा बायकोचा बैल नुसता, बायकोच्याच ऐक नाही तर तू नुसता.
अगं तसं नाही ग ताई, काहीतरी काम असेल तुझं, त्या निमित्तानं आली असं वाटलं ग मला.
होय ग आत्या, बायकोचा बैल म्हणजे काय ग?
अगं परे, बायको काय पण बोलली ना, तिच्या बोलण्यावर नवऱ्याने असं मुंडकं हलवलं ना नंदी बैलावानी, त्याला म्हणतात बायकोचा बैल.
बर बर आत्या.
तसं तर कामच आहे बर का, नाहीतर बिगर कामाची हिंडत नाही मी.
हम्म स्वयंपाकाचा कटाळा आला की आले तिकडं खायला, लय लागून गेली कामाची.
काय काम आहे ग ताई?
हा तसं तर मला महत्वाचंच बोलायचंय, मला लय पुढच्या गोष्टी बोलायच्या पंधरा वर्षाच्या नंतरच्या, त्याच्यामुळे तू ना आधी शांतीने बसून घे, मग सांगते तुला की काय महत्वाचं काम आहे माझं.
बर बर, बस तू खाली. हा बोल, काय महत्वाचं काम आहे आणि पंधरा वर्षा पुढचं?
हे बघ, तुझी बायको पुढे जाऊन कधी पलटी मारला मला गॅरंटी नाही, मला अजिबात तिच्यावर विश्वास नाही. म्हणून तुझ्या समोर ही क्लिअर करते की तुझी पोरगी मोठी झाली आणि माझं पोरग मोठं झालं की तुझी पोरगी माझ्या पोराला देऊन टाकायची. तू तू जर आता हा म्हणला तर मी लगेच जाते आणि स्टॅम्प पेपर घेऊन येते, त्याच्यावर मला रीतसर लिहून दे.
होय ग आत्या, मी तर लय अजून लहान आहे आणि तोवर तर तू आताच लग्नाचा विषय काढायला लागलीस.
अगं परे, तुझ्या आईचा काय भरोसा नाही, तू मोठी झाली ना परत पलटी मारली तर, म्हणून आता सांगून ठेवते.
हा मला वाटलंच होतं हिच्या भिकारदाट पोरासाठी माझी पोरगी मागणारच.
भिकार चोट कुणाला म्हणती ग? अगं माझा नवरा कंपनीत कामाला आहे, त्याच्या वशिल्यावर जर माझ्या पोराला कामाला लावलं ना तर पंधरा वीस हजार असा पगार पडेल त्याला. आणि कुणाला म्हणती ग भिकार चोट?
कंपनीत तर म्हशी वळवणारे बी कामाला जातात. तुम्हाला आत्ताच सांगते बघा, ह्या बाईच्या पोरासोबत माझ्या पोरीचं लग्न लावून द्यायचं नाही. मी एक वेळेस पुरीला विहिरीत ढकलून देईन, पण ह्या बाईच्या पोराला देणार नाही.
काय कमी आहे ग माझ्या पोराच्यात? हा सलमान खान दिसते, सलमान खान. अगं हिरा आहे, हिरा माझं पोरग.
हिरा तर सोडाच हो, पण कोळशासारखा दिसतो तुमचा, कोळशासारखं बघ वान गुण आणि डांबरासारखं थोबाड आहे नुसतं. आणि तुमच्या थोबाडाकडे तर बघून आहे ना सलमान खान तर लांबच राहिला, पण जॉनी लिव्हर मात्र दिसतंय बरं.
होय ग आत्या, जॉनी लेवल म्हणजे काय ग?
थांब, तुझ्या आईला आधी सांगते आणि मग तुला सांगते. माझ्या पोराला नाव ठेवती, कसला जावई बघणार आहेस ग तू?
माझ्या पोरीला होय, सरकारी नोकरीवाला पोरगा बघणार आहे.
म्हणजे माझ्या पोराला तुझी पोरगी द्यायची नाही असं तुझं चलन तर दिसतंय मला.
नाही देत, काय करायचं ना ते करा जा.
बर, नाही द्यायची तर नको देऊ. बर दाद्या, तेवढा ना मग माझा जमिनीचा हिस्सा आत्ताच्या आत्ता दे मला.
हा आली का नाही अवकातीवर?
अय, तू तर शनपणा करूच नको माझ्या पुढं. तुला एक तर पोरगी तरी द्यावं लागल, नाहीतर हिस्सा तरी द्यावा लागल. आता तुझं तू बघ, तुला काय करायचंय ती.
अहो, तुम्ही काहीतरी बोला की, काय गप गप बसता.
तेव काय बोलायचंय, तेव तर पक्का बायकोचा बैल आहे.
Oh no.
लय चुरचुर बोलत होती ना, आता बोल की काय बोलायचंय ती.
आता मी काय बोलणार तुमच्या दोघीच्या महाभारतामध्ये?
भावाचं खाल्लेलं पचत नाही बर का.
कसं पचवायचं ना ती मला चांगलंच माहितीये, तू नको शिकू. माझी पचन क्रिया मजबूत आहे, तब्येत बघतीस ना माझी. अगं माझं एवढं एवढंच पोरग आहे, पण काय म्हणतोय माहितीये का दादा तुला? हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. कुठे सरकारी नोकरी, कंपनीतच काम करायचं आहे, पोरगी मागायला लागले तर.
देवा, तुला जर पोरग नसतं ना तर लय बरं झालं असतं बघ. माझी मरायची वेळ आली. तुम्हा दोघीचं तर काय जमत तर थोडं बी नाही. कसं होईल देव जाणं.
तुला काय झालंय र मरायला? मरण्यासारखं असं काय घडतंय तुला? नुसती नारळ आणि पोरगी द्यायची माझ्या घरात. हाय का हुंड्याचा काय खर्च लागला मरायला? तू मरशील की तुझ्या बायकोसाठी. हम्म, लागलाय मरायला.
अगं तायडे, तुझं सगळं बरोबर आहे ग. मला रुपया खर्च व्हायचा ना तुझ्याकडे दिली, पण तुम्हा दोघीचं तर जमणारच नाही. लय अवघड आहे आता, काय करावं समजाना झालंय मला.
काय करायचं नाही, आपली पोरगी त्यांच्या द्यायचीच नाही. तर मी विहिरीत ढकलून देईन, पण ह्यांच्या घरी पोरगी देणार नाही.
आता तुझ्या एवढ्या बोलण्यावर ना मला तर चांगलंच कळालंय की तू काय पोरगी मला देत नाही. नाही द्यायची ना नको देऊ. दाद्या, तू काय काम कर, तू आत्ताच्या आत्ता हिस्सा मला दे, तू आत्ताच हिस्सा दे मला.
मी ना एक वेळेस पोरगी विहिरीत ढकलून देईन, पण हिच्या घरी देणार नाही.
काय अगं मम्मी, मला हिरीत ढकलाय लागली. माझी आत्या मला किती जीव लावत. अगं मम्मी, तुझा काय भरोसा नाही बघ. मी आत्ताच जाते माझ्या आत्या सोबत, नाहीतर तू विहिरीतच ढकलून देशील. चल आत्या.
होय होय परे, चल माझ्या सोबत. मी ना तुला खायला प्यायला चारते, मस्त माझ्यासारखी तब्येत बनवते तुझी, तुला सांभाळते मी. तुझं शिक्षणाचा ह्याचा सगळा खर्च मी करते. ह्या दोघांना राहू दे इथं, तू चल माझ्यासोबत चल.